आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. गणेशनगरमध्ये बिबट्याचा हैदोस, दोन मेंढ्या व कोंबड्या ठार, शेतकरी भयभीत. कवठे येमाई शिवारातील गणेशनगर परिसरात बिबट्याचा वाढत्या दहशतीनं शेतकरी व पशुपालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गुरुवार दिनांक पाच रोजी रात्री आठ नंतर आणि शुक्रवार दिनांक सहा रोजी सकाळी दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये बिबट्यानं दोन मेंढ्या ठार केल्या, दोन शेळ्या गंभीर जखमी केल्या, तसेच अनेक कोंबड्याही फस्त केल्याचं समोर आलंय. पहिली घटना मेंढपाळ मोहन खोडा तांबे यांच्या बाबतीत घडली. ते आपल्या कुटुंबासह शेतकरी सावकार मुलमुले यांच्या शेतात मुक्कामी होते. मेंढ्यासाठी लावलेल्या जाळीच्या आत बिबट्यानं उडी मारून प्रवेश करत एक मोठा नर मेंढा ठार केला. या घटनेमुळे तांबे यांना मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरं जावं लागले. दुसरी घटना गांजेवाडी रस्त्यालगत घडली. सावकार भोर यांच्या गोठ्यात बिबट्यानं हल्ला करून एक मेंढी ठार केली, दोन शेळ्या जखमी केल्या, आणखी एक शेळी गायब झाली. त्याचप्रमाणे गोठ्यालगतच्या खुराड्यातील आठ ते दहा कोंबड्याही बिबट्यानं शेजारच्या शेतात नेऊन फस्त केल्या. या घटना सतत घडत असल्यानं शेतकरी व पशुपालक त्रस्त झाले असून आपल्या पाळीव जनावरांचं संरक्षण कसे करावे हा प्रश्न गंभीर स्वरूप धारण करू लागलाय. या घटनांबाबत शिरूर वन विभागास तातडीनं कळवण्यात आले असून वन परिक्षेत्र अधिकारी निळकंठ गव्हाणे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल नितीन म्हात्रे आणि वनसेवक हनुमंत कारकुड यांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केलाय. बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या जनावरांच्या नुकसान भरपाईसाठी शासन नियमानुसार कार्यवाही केली जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. दरम्यान राष्ट्रीय किसान विकास मंचाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष शिवाजीराव शेलार आणि महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक पत्रकार सुभाषअण्णा शेटे यांनी शिरूर वन विभागानं तात्काळ पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी केली आहे.
शेतकरी मोहन तांबे आहेत, जे मेंढपाळ आहेत आणि मेंढपाळ असताना त्यांचा हा जो मेंढ्यांचा वाडा आहे तो या शेतामध्ये अं, आमचे मित्र आणि आमच्या गावचे शेतकरी अं, मुलमुले यांच्या शेतामध्ये त्यांनी तो वाडा बसवलेला आहे. रात्रीच्या सुमारास बिबट्याने त्यांच्या वाड्यावर अटॅक केला आणि त्या हल्ल्यामध्ये त्यांची एक अ, मेंढी ठार झालेली आहे. पाहूयात कशी घटना घडली.
रात्री चार वाजता.
बर.
ते आल्याच्या नंतर इकडून शिरलं वाघोरीत. मग आम्ही आरडाओरडा करून ते बाहेर काढून दिलं, त्यांनी इथं टाकून दिलं. त्याच्यानंतर मग आम्ही जागृत राहिलो, कुत्री बित्री आवाज देऊन, मग ते आलं नाही पुन्हा.
ठीक आहे, कट. परत आला कॉल. हो, सायलेंट केला ना मी.
छे, यायला काय माणूस आहे तो. चालू नाही ना केलं केलंय.
बोलून घ्या की.
त्या घटना झालेल्या ठिकाणी शिरूरचे वनरक्षक अ, वनपाल म्हात्रे साहेब आलेले आहेत. त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी हनुमंत कारकूट सुद्धा आहेत. त्यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. पाहूयात नागरिकांना काय आवाहन करतायत ते.
या ठिकाणी शेती आहे ती आता जी पूर्णपणे म्हणजे पाण्याखाली गेलेली आहे. पाण्याच्या हिशोबाने ते सगळं बागायती क्षेत्र झालेलं आहे. तर या ठिकाणी काय होतं की बागायती ऊसाच्या क्षेत्रामध्ये बिबट्यांची वाढ जरा झपाट्याने होते. जी जंगलामध्ये होते त्याच्यापेक्षा या भागात जास्त प्रमाणात होते. आणि अशा ज्यात थोडंसं लोकांनी काळजी घेणं आवश्यक आहे. स्वतः ज्यावेळेस एकटं दुकटं बाहेर निघू नये, लहान मुलांना वगैरे कुठे असं एकटं सोडू नये. सोबत जाताना थोडासा आवाज वगैरे करत असा मोबाईलवर गाणी वगैरे लावून ती त्या पद्धतीने त्यांनी एकटं जर जात असेल तर ती काळजी घ्यावी. त्यामुळे शक्यतो बिबट्या स्वतःपासून लांब जातो आणि खाली वाकू नये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बिबट्या जर खाली वाकला तर त्याला असं वाटतं की तो भक्ष्य आहे आपलं, त्याच्यामुळे तो त्यावेळेस अटॅक करतो. अन्यथा जर तुम्ही सरळ चालत राहिला तर बिबट्या सहसा अटॅक करत नाही. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.